तर एक महत्त्वाची बातमी हाती आहे औरंगाबादहून, ती म्हणजे नगर महामार्गावर कांगोणी फाट्याजवळ शनिवारी पहाटे दुधाच्या टँकरला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हलने पाठीमागून जोराची धडक दिली आणि हा अपघात झालाय. या अपघातात तीन जणांना आपला जीव गमवावा लागला, तीन जणांचा मृत्यू झालाय. ट्रॅव्हलमधील सात प्रवासी गंभीररित्या जखमी झालेत. एकूण एकोणीस जण जे आहेत ते जखमी झालेत आणि तीन जण मृत्युमुखी पडलेले आहेत. दुधाच्या टँकरला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हल्सने पाठीमागून जोरदार धडक दिली आणि कशा प्रकारचा हा अपघात होता हे आपण दृश्यांद्वारे अंदाज लावू शकतो. तीन जणांचा यात मृत्यू झालाय तर एकोणीस जण जखमी झालेले आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी मनोज गाडेकर यांच्यासह. काय सांगाल, नेमका अपघात कधी झाला आणि सध्या जे जखमी आहेत त्यांची प्रकृती कशी आहे?
हा अपघात जो आहे तो पहाटेच्या सुमारास झालेला आहे. औरंगाबाद म्हणजे पुण्याहून औरंगाबादच्या दिशेनं जी खाजगी बस चालली होती तिने पाठीमागून दुधाचा टँकर आहे त्याला जोरदार धडक दिली आणि हा अपघात इतका भीषण होता यामध्ये त्या बसचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातामध्ये तीन जण ठार झालेले आहेत, एकोणवीस जण जखमी आहेत. जे जखमी आहेत ते नगर येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय आणि दुसरीकडे अपघात झाल्यानंतर बस चालक जो आहे तो फरार झाल्याची माहिती मिळत आहे. हा अपघात ची भीषणता जर बघितली तर यामध्ये जे जखमी आहेत त्यांची प्रकृती जी चिंताजनक आहे त्यामुळे त्यांना नगर ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि सध्या तिथं त्या ज्या ठिकाणी कांगोनी फाट्यावर हा अपघात झाला तेथील स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी मदत कार्य जे आहे ते पहाटेच्या वेळेस केलं.
निश्चितच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.